भाजपामध्ये सक्रिय सदस्य झाल्याशिवाय कोणतेही पद नाही, महेश जाधव, सातारा जिल्हा प्रभारी. भारतीय जनता पार्टीचे प्राथमिक सदस्य करण्याचे काम सुरू आहे. माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य करण्याचे उद्दिष्ट कार्यकर्त्यांना दिलं आहे. आजपर्यंत जवळपास 1 कोटी 35 लाखांपर्यंत भाजपचे प्राथमिक सदस्य झाले आहेत. लवकरच उद्दिष्ट पूर्ण होईल याची सर्वांना खात्री आहे आणि त्या दृष्टीनं कार्यकर्त्यांचं काम देखील चालू आहे. भारतीय जनता पार्टीने प्रदेश कार्यालयातून 75 जणांची एक समिती तयार केली असून प्रत्येक संघटनात्मक जिल्ह्यांमध्ये एका पदाधिकाऱ्याची नेमणूक केली आहे. या पदाधिकाऱ्यांनी 5 दिवस त्या जिल्ह्यामध्ये मुक्काम करून त्या जिल्ह्यातील सर्व विधानसभा, सर्व मंडले यांचा दौरा करायचा आहे. या दौऱ्यामध्ये त्यांनी राजकीय आणि संघटनात्मक दृष्ट्या महत्त्वाच्या व्यक्तींच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी चर्चा करून सदस्यता वाढीसाठी प्रयत्न करायचा आहे. सातारा जिल्ह्यासाठी या अभियानाचे जिल्हा प्रभारी म्हणून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्राथमिक सदस्य नोंदणीबरोबरच सक्रिय सदस्य करण्याचे काम सुद्धा पक्षानं करण्यास सुरुवात केली आहे. ज्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे कमीत कमी 50 प्राथमिक सदस्य स्वतःच्या रेफरल कोडवर झाले असतील त्यांनाच सक्रिय सदस्य करण्यासाठी फॉर्म दिला जाणार असून प्रत्येक बूथवर 3 सक्रिय सदस्य करण्याचं उद्दिष्ट माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माननीय कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी दिलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सक्रिय सदस्यासाठीच्या अभियानाची सातारा जिल्ह्याची बैठक पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे अध्यक्ष आणि सातारा जिल्ह्याचे सक्रिय सदस्य अभियान प्रभारी श्री महेशजी जाधव यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सातारा जिल्हाध्यक्ष श्री धैर्यशील दादा कदम यांची प्रमुख उपस्थिती या बैठकीसाठी होती. सातारा जिल्ह्याने प्रदेशाध्यक्षांनी दिलेल्या प्राथमिक सदस्य नोंदणी उद्दिष्टांपैकी 70% उद्दिष्ट पूर्ण केले असून सातारा जिल्ह्यातील भाजपचे कार्यकर्ते पदाधिकारी लवकरच सर्व उद्दिष्ट पूर्ण करतील. त्याचप्रमाणे सक्रिय सदस्यांसाठी सातारा जिल्ह्यामध्ये 9,500 सक्रिय सदस्य करण्याचं उद्दिष्ट घेतलं असून आज अखेर 1700 सक्रिय सदस्यांचे फॉर्म जिल्हा कार्यालयामध्ये जमा झाले आहेत. ते उद्दिष्ट सुद्धा लवकरच पूर्ण होईल असा विश्वास जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांनी व्यक्त केला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं।
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला.